दुर्गा सप्तशती हा ग्रंथ इतका अद्भुत आहे ना की ह्या ग्रंथाचे विधिवत पठण केले तर पठणकर्त्याची कुंडलिनी जागृत होण्यास मदत होते. ह्याशिवाय काही सिद्धीही प्राप्त होतात. सीतेमातेच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या श्रीरामांनी नवरात्रीमध्ये विधियुक्त दुर्गासप्तशती पाठ केल्याचे रामायणात उल्लेख आढळतो. परिणामी भगवतीच्या कृपेने श्रीरामांना सीता परत मिळाली. इतकेच काय तर लंकेवर मिळवलेला विजय हा तिच्याचमुळे प्राप्त झाला. अशा ह्या ग्रंथाचा विधिवत पाठ केल्याने अनुभव येतोच येतो. आई जगदंबेच्या कृपेने मनोकामना नक्कीच पूर्ण होते. दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे विधिवत पारायण केल्याने इच्छित फळ नक्कीच मिळते. दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे दुसरे नाव देवी महात्म्य असून त्यामध्ये एकूण तेरा अध्याय आहे. ह्यामध्ये देवी महिषासुरमर्दिनीच्या रूपाने प्रकटलेली आहे. तिने सर्वसामान्यांना त्रासून सोडलेल्या दुष्ट आणि क्रूर राक्षसांशी तुंबळ युद्ध करून त्यांचा निपात केला याचे वर्णन रसाळ भाषेत केलेले आहे. मूळ ग्रंथात पाचशे अडुसष्ट श्लोक होते, पण वेळोवेळी यात भर पडत गेली आणि ह्या श्लोकांची संख्या सातशे इतकी झाली. ह्याच ग्रंथाचे नाव पुढे दुर्गा सप्तशती असे झाले. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आई भगवतीचे स्वरूप उलगडून सांगणारा आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते आणि दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणाचाच अंश आहे. देवी नित्यरूपा असून तिने सर्व जग व्यापलेले आहे. ती विविध प्रसंगात विविध रूपाने प्रकट होते असे वर्णन ह्या ग्रंथात केलेले आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथात देवीची केवळ शौर्यगाथा नसून कर्म, भक्ती आणि ज्ञानाची त्रिवेणी असून ती भक्ताचे सर्व मनोकामना पूर्ण करते. ह्या ग्रंथाच्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या पारायणामुळे भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात यात तीळमात्र शंका नाही. भगवान शंकर एकदा पार्वती मातेला म्हणाले की शक्तीशिवाय मी शिव शवासमान आहे आणि जेव्हा मी शक्तियुक्त असतो तेव्हा मी भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. शक्तीचे महात्म्य येथेच लक्षात येते.
तसेच नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. तुमच्यावर कुठले संकट आलेले असेल किंवा कुठली मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा इतर कुठल्याही हेतूने तुम्ही दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे पारायण केले तर तुम्हाला त्याचा लाभ होतो. परंतु दुर्गा सप्तशती ह्या ग्रंथाचे काही नियम आहे. हे नियम जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्या नियमाचे आचरण तुमच्याकडून झाले पाहिजे. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रीमध्ये विशेष व्रत आचरण्याची परंपरा आपल्याकडे पूर्वीपासून आहे. देशभरात नवरात्रीच्या ह्या नऊ दिवसात आपापल्या पद्धतीने देवीची पूजा आराधना करत असतात. हे सर्व खरं असलं तरी काही गोष्टीचे भान ठेवणे आणि व्रताचे नियम पाळणे गरजेचे आहे. दुर्गा देवीचे नामस्मरण, आराधना, पूजन, उपासना, होम हवन करण्यासाठी नवरात्र हा काळ विशेष मानला जातो. रोज देवीची पूजा करतात. रोज माळ बांधणे, कुमारिकांचे पूजन करणे, अखंड दीप लावणे, उपवास करणे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे, सुवासिनींना भोजन देणे असे विविध कुळाचार ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये केले जातात. नवरात्री उत्सवातील अष्टमी ही दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी म्हणून प्रसिद्ध आहे आणि ह्या दिवशी दुर्गा मातेची महालक्ष्मीच्या स्वरूपात पूजा केली जाते. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती ही दुर्गा मातेची तीन महत्त्वाची रूपे आहेत. स्वतःचा शोध घेण्यासाठी अत्यंत विलक्षण आणि अद्भुत असे नवरात्रीचे पर्व आहे. हे महापर्व मानवाच्या आंतरिक ऊर्जेच्या विविध प्रकारचे प्रतिनिधित्व करते. ह्याच ऊर्जेला देवीच्या नऊ रूपाची उपमा दिलेली आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री ह्या मनुष्यातील विविध गुण आहे असे म्हटले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला स्वजागरण आणि आत्मबोधाचा काळ मानला गेलेला आहे. आपली चेतनाशक्ती जागृत करून आपली शक्ती वाढवण्याचा काळ म्हणजे नवरात्री असे म्हटले जाते. मंडळी, तुम्हीसुद्धा जगदंबेचा उदो उदो करा आणि नवरात्रीच्या ह्या पर्वाचा लाभ घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा जय जयकार करायला विसरू नका. आई जगदंबेचा उदो उदो.
व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.